भट्टाची वाट पाहणे. आता ही लीळा अशी आहे की प्रल्हाद बाईसा नावाची एक स्त्री होती आणि ती देवाकडे आली होती. ती देवाकडून काहीतरी निरूपण ऐकायला मिळावं किंवा देवाकडून काहीतरी ज्ञान मिळावं असा एक तिचा हेतू होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की निरूपण करताना आमचे स्वामी नेहमी बाईसाची आणि भट्टोबासाची वाट पाहायची आणि विशेष करून बाईसाना आणि भट्टोबासाला ज्ञान निरूपण करण्याची आवड तर होती, पण त्यांच्यासाठी आमचे स्वामी विशिष्ट प्रकारचं निरूपण करायचे, म्हणजे महत्त्वाच्या विषयावर निरूपण करायचे. तर असंच एकदा निरूपणाची वाट पाहत असताना काही घटना घडते पहा. नागदेवाजवळ काही फारसे द्रव्य नव्हते, पण तरी त्याची अवंचत्वकाची अयोग्यता नासण्यासाठी त्याचा विनियोग करून त्याला संपूर्ण द्रव्यहीन करण्याच्या उद्देशाने एके दिवशी सकाळचा पूजावसर आटोपताच त्याला आम्ही म्हणालो. आता इथं काय झालं, नागदेवाने काही फारसं द्रव्य आणलं नव्हतं, थोडंफार द्रव्य आणलं होतं, पण अवंचकत्वाची जी अयोग्यता होती, वंचत्वकत्वाची जी अयोग्यता होती ती नासण्यासाठी त्याला विनियोग करून, म्हणजे त्याला एक प्रकारे दुःखपूर्वक होण्यासाठी संपूर्ण द्रव्यहीन करण्याच्या हेतूने एके दिवशी सकाळचा पूजावसर आटोपत आम्ही त्याला म्हणालो. द्रव्यहीन म्हणजे त्याला त्याचं द्रव्य सगळं संपत आलं पाहिजे, त्याच्याजवळ द्रव्य शिल्लक राहिलं नाही पाहिजे. अशा वेळेला त्याला विनियोग करून त्याला उद्देश आता असं म्हणजे असा देवाचा उद्देश होता की विनियोग करून आणि द्रव्यहीन करून त्याच्याकडनं सेवा करून घ्यायची. ती कशी करतात पहा. वानर्या, तुझ्यासाठी काही करणीय आहे ते तू करावेस, पण द्रव्य साध्य आहे, द्रव्याविना ते करता येणे शक्य नाही. आता देवाने दोन अटी घातल्या की वानर्या तुला काही करणीय आहे, करणीय म्हणजे काहीतरी तुला करावं लागणार आहे. बघा, म्हणजे परमेश्वर देवाचं अनेक प्रकारचे दुःख दोष नासण्यासाठी काही ना काहीतरी क्रिया करून घेतात. आता इथं काय क्रिया करतात, देवच म्हणतात की अहो करणीयता आहे, तुमच्याकडनं करून तर घ्यायचं आहे, परंतु ते करावेस, पण ते द्रव्य आहे, द्रव्य साध्य आहे, म्हणजे द्रव्याशिवाय होणार नाही ते. आणि नेमकं तुझ्याजवळ आता सध्या काय आहे, द्रव्य येणे शक्य नाही. कारण त्यांनी काय केलं तर सर्व त्याग केला, थोडंफार द्रव्य आणलं असं नाही असं नाही, पण त्यांच्याकडनं जी काही क्रिया करायची त्या क्रियेला द्रव्याची आवश्यकता होती आणि नेमकं ह्याच्याजवळ द्रव्य नाही, म्हणजे द्रव्य कमी होतं.
स्वामीचा बोलण्याचा हेतू एकच की आम्ही जे काय तुमच्याकडनं करणीय करून घेणार आहे त्याला द्रव्याची तर आवश्यकता आहे, पण द्रव्य तुमच्याकडे थोडंच आहे. जी जी मी द्रव्यहीन आहे हे स्वामी जाणतात की मग माझ्याकडून हे कसं शक्य होईल? म्हणजे देव काय म्हणतात, आम्हाला तुम्हाला काय करून तुमच्याकडनं करणीय म्हणजे करून घ्यायचं आहे. आणि तो भट्टोबास काय म्हणतात की जी जी माझ्याकडे तर द्रव्य नाही, मी एक तर द्रव्यहीन आहे आणि मी आता काय करणार, द्रव्याशिवाय तर काय होत नाही. मग आता मी द्रव्य नाही तर मी काय करणार, माझ्याकडनं तर शक्य नाही. असं नागदेव विचार करीत त्यांनी देवाला विचारलं किंवा माझ्याकडे द्रव्य तर नाही, मी काय करू? देव काय म्हणता, होय आम्ही ते जाणतो आहोत. तुम्ही असं समजू नका तुम्ही द्रव्यहीन आहेत, तुमच्याकडे द्रव्य नाही, तुम्ही तुमच्याकडनं काही करून घ्यायचं ते तुम्ही करू शकणार नाही, हे आम्ही बी जाणतो, आम्हालाही माहीत आहे. पण तुझ्याजवळ जेवढे आहे त्यात जे होईल त्यातून तू आमच्यासाठी पूजा आणि उपहार करावास असं आम्ही म्हणालो. देव काय म्हणले, तुझ्याकडे जे काय आता द्रव्य असेल थोडंफार का होईना, 2 दाम, 4 दाम, 5 दाम, 6 दाम काय असेल ते, पण त्या द्रव्यात तू काय करायची, आमची पूजा करायची. आणि नुसती पूजा नाही तर उपहार बी करायचा. अशा दोन गोष्टी तुला करावं लागणार आहे असं नागदेवला म्हणतात. <clears throat> Nagdev काय म्हणतात पहा, होय काजी असे म्हणून नागदेव गेला. त्याच्याजवळ 6 दाम होते. किती दाम होते? फक्त 6 दाम राहिले होते. आणि त्यातील 3 दामाचे त्यांनी कणिक तांदूळ आणून दिले, तुपासाठी बाईसाजवळ काही द्रव्य दिले. मग आता 3 दाम होते, त्याच्यात ते कणिक, तांदूळ, डाळ जे काय लागतं ते पदार्थ आणि तुपासाठी असं सगळं द्रव्य बाईसाकडे त्यांनी दिलं. आणि काही ते द्रव्य कणिक तांदूळ बी आणले असतील 3 दामात. आता राहिले 3 दाम. व तो पूजा साहित्य आणण्यासाठी नेवाशाला गेला. आम्ही आतील ओट्यावर आसनी विराजमान होतो, तितक्यात प्रल्हाद बाईसा आमच्या दर्शनाला आल्या. आता ह्या दोन कशा लीला एकात एक आहेत. एक तर नागदेवाचार्याकडनं पूजा आणि उपहार करून घ्यायचा म्हणून त्याला नेवाशाला पाठवलं बाजारात. आणि दुसरी गोष्ट काय झाली की तो बाजारात गेला असताना तेवढ्यात ती एक प्रल्हाद बाईसा नावाची एक स्त्री स्वामीच्या दर्शनाला आली.
ही बाई प्रल्हादकृत नरसिंह पुराण गायची. त्याविषयी एकदा तितक्यात प्रल्हाद बाईसा आमच्या दर्शनाला आली. ही बाई प्रल्हादकृत नरसिंह पुराण गायची. आता ही बाई कशी होती, ज्यावेळेस स्वामीच्या दर्शनाला आली ना तेव्हा ती प्रल्हादकृत नरसिंह पुराण गायची. म्हणजे नरसिंह देवता आहे ना, तिची जी काही पुराण कथा काय असेल गायन वगैरे तर ती करायची. जे देवता भक्त होती. त्याविषयी एकदा आम्ही तिला विचारले असता ती म्हणाली होती, जीजी माझे वडील फार उत्कृष्ट नरसिंह पुराण गायचे. मग एक दिवस ती काय म्हणली देवाला, जीजी माझे वडील जे होते ना ते नरसिंह पुराण गायचे. म्हणजे नरसिंह पुराण जे काही श्लोकरूपी असेल ते पुराण गायचे किंवा ती कथा सांगायचे अन्य लोकांना आणि म्हणायचे. आणि गाऊन आले की मला लहानपणी नरसिंह पुराण शिकवायचे. आता ते लोकांना तिकडे ज्ञान सांगायचे नरसिंह पुराणातलं, आणि तिकडून आले की मग मला सांगायचे किंवा मला गायला लावायचे नरसिंह पुराण. त्यामुळे मला थोडंफार गाता येते. त्यावेळी आम्ही मग तुम्हाला प्रल्हाद बाईसा असे म्हणायला हवे असे. मग देव काय म्हणणार की तुम्हाला ते पुराणातल्या गोष्टी ऐकायला आवडते, गायला आवडते, मग तुम्हाला प्रल्हाद बाईसा म्हणायला काय हरकत नाही. म्हणून देवाने एक प्रकारचं तिथं नामकरण केलं, म्हणून तुला प्रासादिक नाव प्रदान केले. तेव्हापासून सगळे तिला प्रल्हाद बाईसा असे म्हणत. मग तिला सगळे प्रल्हाद बाईसा असे म्हणत. पहिले नुसतं प्रल्हाद बाई म्हणायचे, पण आता प्रल्हाद बाईसा तिला नाव पडलं. मग तिला एक प्रकारची मोठी पदवी दिली, मोठेपणा दिला. ती आल्यानंतर दर्शन घेऊन आमच्या समोर बसली. आज नागदेवाची फारच महत्वाची अयोग्यता नासायची होती. पण योगायोग असा की ज्या नागदेवाचार्याची अयोग्यता मोठी नासायची त्याच वेळाने नेमका हा नागदेव जागेवर नव्हता. हा कुठेतरी नेवासाला गेला होता ना बाजार आणायसाठी. आणि ही जी बाई आहे नरसिंह गाणारी, ही नेमकी तिथे येऊन बसली. म्हणजे जिला काही ज्ञान सांगायचंय तीच येऊन बसली, आणि ज्याला ज्ञान सांगायचं ते बाहेर निघून गेला, आणि ज्याला ज्ञान सांगायची आवश्यकता नाही तीच येऊन बसली. आणि देवाला तर प्रवृत्ती झाली ज्ञान सांगायची. म्हणजे कसं आहे बघा, एकात एक कोड असतं जीवाचं. म्हणजे जीवाला सुद्धा किती अयोग्यता असते की योग्यता, जिथे अयोग्यता नासायसाठी जिथं परमेश्वर त्या जीवाचं चिंतन करतात त्यावेळी नेमका जीव त्या जागेवर नसतो.
आणि वास्तविक देवानीच त्याला तिथं व्यापाराला पाठवलं बाजारात करायला. आणि नागदेवाची नेमकी अयोग्यता नासायची होती. त्यानंतर तो सर्व भावे आमचा होणारच होता. मनुष्याला अतीव समाधान झाले की सांगण्याचा उचंबळून दाटून येते. आता देव म्हणतात जसं एखाद्या व्यक्तीला प्रवृत्ती होती की अमक्याला अमकी वस्तू द्यावी किंवा अमक्याला अमकं एखादी गोष्ट सांगावी, अशी एक प्रवृत्ती असते ना माणसाच्या ठिकाणी. आणि त्यावेळी तो जर व्यक्ती त्याच्या आवडीची व्यक्ती जर त्या ठिकाणी जर नाही आली की तो जरा उदास होतो, नाराज होतो. तसं देवाला इथं अयोग्यता नासासाठी नागदेवाची वाट पाहत होते देव. पण नेमका नागदेव व्यापारासाठी बाहेर गेला होता, नेवासाला गेला होता. त्याचप्रमाणे आमच्या ठिकाणी कृपेचा उमाळा दाटून आला. एखादा नाही का उमाळा येतो, म्हणजे ज्याला आपण म्हणतो का मोह सुटतो, माया सुटते, एखाद्याबद्दल आवडी येते. तसं आमच्या स्वामींना नागदेवाबद्दल एक प्रकारचं काय झालं होता, उमाळा दाटून आला होता की त्याला काहीतरी ज्ञान निरूपण करावं, त्याची काहीतरी अयोग्यता नासावी, असे मनात देवाच्या स्वामींच्या मनात आलं. निरूपणाची प्रवृत्ती उफाळून येत होते. आज आमच्या ठिकाणी ज्ञानाचा गाभा निरूपण करण्याची प्रवृत्ती उचंबळून आली. देव म्हणतात आज आम्हाला ज्ञानाची प्रवृत्ती उचंबळून आली, पण नेमका जो ऐकायला पाहिजे तोच भक्त तिथं नाही, ना बाईसा ना नागदेव, दोघापैकी एक जण तरी पाहिजे होते, पण त्या दोघंही नाही. आज आमच्या ठिकाणी ज्ञानाचा गाभा निरूपण करण्याची प्रवृत्ती उचंबळून आली. ते निरूपण करावे तर कोणाला? बाईसाई तेथे नव्हती आणि भक्तिजन व्यापारानिमित्त गेले. आता बाईसा बी नव्हते, भक्तिजन बी नव्हते, नागदेव बी नव्हता. मग हे ज्ञानाचा उचंबळून आलेली ही प्रवृत्ती आता काय करायची असं देवाला मोठा प्रश्न पडला. प्रामुख्याने ज्याला निरूपण करायचे तो नागदेव नेवाशाला गेला होता. आता ज्या नागदेवाचार्याला ब्रह्मविद्याशास्त्र निरूपण करायचं तोही नेमका नागदेव काय केला, नेवासाला गेला होता. त्यामुळे आम्ही अभावितपणे बोलून गेलो, वानरा अजून का बरी येईना. मग देवाला चिंता पडली. देव म्हणतात आम्हाला तर प्रवृत्ती झाली ज्ञान सांगायची, आणि नेमका आता हा नागदेव इथं हजर नाही, मग आता काय करायचं म्हणून देव चिंतन करत बसले. म्हणून वानरा अजून का बरे येईना. एकटी प्रल्हाद बाईसच तिथे होती. आम्ही प्रल्हाद बाईसला विचारले, बाई देव कसा असतो तो तुम्हाला माहीत आहे काय? आता जिथं नागदेवाच्या ब्रह्मविद्या शास्त्र निरूपण करायचं तिथं नागदेव नसल्यामुळं ब्रह्मविद्या शास्त्र काही सांगता येईना. मग ती प्रल्हाद बाईसा होती, तिलाच देवाने प्रश्न केला. काय प्रश्न केला? काही बाई देव कसा असतो हे तुम्हाला माहीत आहे का? कोण असं म्हणतं? देव. कुणाला म्हणतात? त्या प्रल्हाद बाईसाला, कारण ती कथा पूर्ण ऐकत असते ना. ती काय म्हणते, नाही की प्रल्हाद बाईसा उत्तरली, म्हणून मग आम्ही नागदेवाची वाट पाहण्यासाठी उंच मठावर चढून गेलो. बघा, म्हणजे देवाला सुद्धा एखाद्या भक्ताची किती ओढ असते की देव स्वतः उंच माडावर नागदेवाला बघायला गेले की हा नेवाशावरून आला का नाही ते. पूर्वाभिमुख उभे राहून आम्ही थोडा वेळ नागदेवाची वाट पाहिली, परंतु नागदेव काही दिसेना. मग त्या डोमेग्रामच्या रस्त्याला जो याला रस्ता जात होता नेवाशाकडे, त्या रस्त्याकडे यायची नागदेवाचार्याची वाट पाहत बसले देव. अजून वानरा काय येईना असे म्हणत आम्ही परत खाली उतरलो. आता हे एक वेळा झालं बरं, उंच माळावर जाऊन यायची चिंतन करत नागदेवाचं. पुढं काय होतं पहा. मठात बीजे केले, ओटावर आसन स्वीकारले, तेव्हा प्रल्हाद विचारले, जीजी देव कसा असतो ते सांगावे जी. आता उंच मठावर नागदेवाची वाट पाहून परत देव खाली आले आणि परत देव काय म्हणतात की हा नागदेव अजून काय येईना, म्हणून परत देव चिंतेत पडले आणि परत खाली येऊन बसतात नाही तर ती प्रल्हाद बाईसा पुढे बसलेलीच होती. परत तिने देवाला विचारलं, जीजी देव कसा असतो ते सांगावे जी. पण देवानेच तिला पहिले विचारलं ना, देव कसा असतो तो सांगा. तर तीच आता देवाला म्हणते की देव जीजी तुम्हीच सांगा आम्हाला देव कसा असतो. बाई देव कसा असतो ते कसे निरपावे? प्रल्हाद बाईसाची बौद्धिक कुवत किती आहे हे आम्हाला माहीत होते. आता देवाला माहिती आहे या प्रल्हाद बाईसाला देव कसा असतो हे सांगण्यात काय अर्थ नाही, कारण तिची कुवतच कमी होती, तिची योग्यता बी नव्हती सांगण्याची. पण आता काय करावं, आता स्वामींनीच प्रश्न केल्यामुळे ते परत ते स्वामीलाच प्रश्न केला की देव कसा असतो ते तुम्ही मला आता सांगा. आम्ही म्हणालो ईश्वर हा ज्ञानाचा गाभा आहे, ब्रह्मविद्या शास्त्राचा आत्मा आहे. आता ईश्वर हा काय आहे? ज्ञानाचा गाभा आहे, आणि ब्रह्मविद्याशास्त्र हा काय आहे? एक आत्मा आहे. म्हणजे परमेश्वराकडनं ईश्वराचं ज्ञान होणं हे सुद्धा एक भाग्यवान माणसालाच मिळतं, सगळ्यांना मिळत नाही. आम्ही म्हणालो अध्यात्माचे पराकोटीचे उच्चतम तत्व आहे, याचे प्रल्हाद बाईसासारख्या सामान्य बुद्धी असलेल्या स्त्री कशी आकलन करू शकले? देव म्हणले.